मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. विरोधक आणि मस्साजोग गावच्या ग्रामस्थांच्या आंदोलनानंतर प्रकरणाला वेग आला. सरकारने सीआयडीची नेमणूक करून तपासाची सूत्र हलवली आणि वाल्मिक कराडला सरेंडर करायला भाग पाडलं. आता त्याच्या सरेंडरबद्दल अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. त्यावरून सध्या राजकारण रंगलेलं असताना आता सीआयडी आणि बीड पोलिसांचं लक्ष संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले याच्यावर आहे. सुदर्शन घुले महाराष्ट्रातच कुठेतरी लपून बसल्याची चर्चा आहे. दरम्यान आता वाल्मिकच्या अटकेनंतर निष्पक्ष चौकशीसाठी एसआयटी समिती स्थापन करण्यात आली आहे. त्या एसआयटी समितीला लीड करणारे डॅशिंग अधिकारी बसवराज तेली यांची खूप चर्चा आहे. वाल्मिक कराडची तब्येत जेलमध्ये ठीक नसल्याच्या चर्चा सातत्यानं कानावर येत आहेत. त्याच्यासाठी बीड पोलिसांनी पाच पलंग मागवल्याचा आरोप होतोय. नेमकं काय घडतंय आणि आता बीडमध्ये काय हालचाली सुरू झाल्या त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे एकतीस डिसेंबरच्या रात्री वाल्मिक कराडबाबत जेलमधून एक धक्कादायक माहिती समोर आली. सुनावणीनंतर कराडची रवानगी बीडच्या जेलमध्ये करण्यात आली. तिथून आधी पकडलेल्या चार आरोपींना तिथून हलवण्यात आलं. जेलमध्ये आल्यानंतर कराडला रात्रीचं जेवण देण्यात आलं, मात्र त्यानं सरकारी जेवण नाकारलं. मात्र त्याने त्याची नियमित औषधं घेतली. त्याला शुगरचा त्रास असल्याचं बोललं जात आहे, त्यामुळे त्याची औषधं त्याने घेतली आणि रात्री बराच वेळ तो जागाच राहिला असं सांगितलं जात आहे. त्यानंतर त्याला श्वसनाचा त्रास होऊ लागला, त्यामुळे त्याची डॉक्टरांनी तपासणी केली. शिवाय काही वेळ त्याला ऑक्सिजनही लावण्यात आलं. रात्रभर तो शांत झोपू शकला नाही. त्यानंतर सकाळी त्याला उठवण्यात आलं. सरकारी नाश्ता देण्यात आला, मात्र तोही घेण्यास त्यानं नकार दिल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे दुसऱ्या दिवशी अचानक walmik karad कैदेत असलेल्या पोलीस ठाण्यात पाच पलंग मागवण्यात आल्याची चर्चा सुरू झाली. त्यावर अनेकांनी गुन्हेगारांची चांगलीच भिष्ट ठेवली जाते असा आरोप केल्यावर पोलीस प्रशासनाने स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, हे पलंग आम्ही स्वतःसाठी मागवले होते. त्यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी काही सवाल उपस्थित केले. रोहित पवार म्हणाले, बीड पोलीस स्टेशनमध्ये नवीन पाच पलंग मागवल्याच्या बातम्या आहेत. स्टाफसाठी नवीन पलंग मागवल्याचं पोलीस प्रशासनाने स्पष्ट केलंय, पण आजच अचानक पलंग कसे मागवले असे अनेक प्रश्न आहेत. नवीन पलंग स्टाफसाठी मागवले असतील तर एवढीच तत्परता राज्यभरातील सर्वच पोलीस स्टेशनमधील स्टाफसाठी दाखवायला हवी. शिवाय गादी, उशी, पंखा, एसी देखील बसवता येतील का याचाही विचार करायला हवा असं रोहित पवार यांनी उपरोधिकपणे म्हटलेलं आहे. सध्या या पलंगाचा विषय बीडमध्ये चौका चौकात रंगून सांगितला जातोय. सध्या काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही त्याबद्दल धक्कादायक ट्विट केलाय. त्यांनी ट्विटमध्ये असं लिहिलंय की महायुती सरकारच्या लाडक्या आरोपी योजनेत walmik karad येत असल्यानं बीड पोलीस स्थानकात नवीन पाच पलंग आले का? walmik karad पोलीस कोठडीमध्ये असताना पाच पलंगांची आवश्यकता भासावी इतके योगायोग चित्रपटातही नसतात.
आरोपीचे लाड पुरवण्याची सुरुवात आहे. हळूहळू टीव्ही, एसी, पंचतारांकित हॉटेलमधील जेवण सगळंच मिळेल. वाल्मिक कराडवर या सरकारला निष्पक्ष कारवाई करायची आहे का? करायची असेल तर बीड जिल्ह्याच्या बाहेर चौकशी आणि तपास केला पाहिजे. ज्यांना पोलिसांना आतापर्यंत आपल्या धाकात ठेवलं तेच त्याची चौकशी करणार की सेवा? सरकारनं कराडवर कारवाई करण्याचे नाटक एकतर बंद करावे आणि कारवाई करायचीच असेल तर गांभीर्यपूर्वक करावी. कराडवर अजूनही संतोष देशमुख हत्या असो की मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झालेला नाही, त्यामुळे या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे असं ट्विट विजय वडेट्टीवार यांनी केलं. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना काही गंभीर प्रश्न उपस्थित केले. बीड पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराडचे लाड पुरवले जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. ते म्हणाले, पोलीस स्टेशनमध्ये बेड घेऊन गेले आहेत, पोलिसांसाठी बेड नेलं असल्याचं सांगितलं जात आहे. यापूर्वी कधी पोलीस स्थानकात पोलीस कधी कॉटवर झोपल्याची माहिती नाही. हे कोणाचे लाड आहेत? वाल्मिक कराडचे लाड पुरवण्यासाठी त्याला पोलीस कोठडीत असताना बेडवर झोपवण्यासाठी नेलं आहेत का? याची चौकशी झाली पाहिजे. त्यानंतर पुढे विजय वडेट्टीवार यांनी एक वरिष्ठ अधिकाऱ्याच्या हवाल्यानं धक्कादायक दावा केला. ते म्हणाले, मला काल जी माहिती मिळाली ती अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकांपर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर होणार असेल तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता आहे. मला काल ही विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्च पदस्थ अधिकाऱ्याने दिली. यावरून काही होऊ शकतं अशी शक्यता या प्रकरणामध्ये आहे, असा खळबळजनक दावा वडेट्टीवार यांनी केल्यानंतर प्रकरण आता आणखीनच तापलंय. त्यांच्या या विधानानं खळबळ माजलेली असून आता छोटा का कोण मोठा का कोण याबद्दल लोकांमध्ये चर्चा रंगलेली पाहायला मिळते आहे. म्हणजे आता पुढची अपडेट महत्वाची अशी की सीआयडीच्या यशानंतर कालच संतोष देशमुख हत्येप्रकरणी एस I T स्थापन करण्यात आलेली आहे. बसवराज तेली पोलीस उपमहानिरीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली असून यामध्ये एकूण दहा अधिकारी तपास करणार आहेत. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या तपासाला आता वेग येणार असल्याचं बोललं जात आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला तीन आठवडे उलटल्यानंतरही तीन आरोपी अजूनही फरार आहेत. तसंच खंडणी प्रकरणातील आरोपी walmik karad हा हत्येच्या गुन्ह्यातही सहभागी असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे कराडचा या प्रकरणात सहभाग होता का आणि असेल तर तो कशा स्वरूपात होता हे स्पष्ट होण्यासाठी हत्या प्रकरणाची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान एस I टीची घोषणा केली होती. दरम्यान ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही एस I T नेमली त्या बसवराज तेली यांची सध्या बीडमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. एस पी नवनीत कावत बीडमध्ये आले होते तेव्हा त्यांचीही अशीच चर्चा झाली होती. नवनीत कावत यांनी बीडच्या पोलीस व्यवस्थेतील लूपहोल्स शोधून काढल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे तशीच निष्पक्ष चौकशीची अपेक्षा बीडकरांना बसवराज तेली यांच्याकडून आहे. त्यांच्याबद्दल अधिक सांगायचं झाल्यास ते सन दोन हजार दहाच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. डॉक्टर बसवराज तेली हे एम बी बी एस असून ते मूळचे बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील खंदीबुद या गावातील आहेत.
पोलीस दलात त्यांनी जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथून सेवा बजावण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी छत्रपती संभाजीनगर इथं अपर पोलीस अधीक्षक म्हणून तर पुणे येथे शहर उपायुक्त म्हणून काम केलं. पुढे त्यांनी वर्धा येथे पोलीस अधीक्षक म्हणून काम केल्यानंतर नागपूर शहर पोलीस उपायुक्त म्हणून ही जबाबदारी सांभाळली. सध्या ते गुन्हे अन्वेषण विभागात आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपमहानिरीक्षक म्हणून काम पाहत आहेत. अतिशय कर्तबगार अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. कडक शिस्तीचे आणि डॅशिंग अधिकारी असलेल्या तेली यांची गुन्हेगारांचा कर्दनकाळ अशी ही ओळख राहिलेली आहे. त्यांच्याकडे बीडमधील देशमुख हत्याकांडाचा तपास आल्यानं पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळेल आणि बडे मासे जाळ्यात येतील अशी अपेक्षा बीडवासीय जनता बोलून दाखवत आहे. पोलीस उपमहानिरीक्षक अधिकारी डॉक्टर बसवराज तेली यांच्या अध्यक्षतेखालील पथकात अनुभवी अधिकारी अनिल गुजर, पोलीस उपअधीक्षक महेश विघ्ने, पोलीस उपनिरीक्षक आनंद शिंदे, पोलीस उपनिरीक्षक विजयसिंह जोनवाल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम जगताप, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघ, पोलीस हवालदार चंद्रकांत काळकुटे, पोलीस नाईक बाळासाहेब अहंकारे, पोलीस नाईक आणि संतोष गित्ते, पोलीस शिपाई यांचा समावेश आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? सरकार, बीड पोलीस, सीआयडी आणि नव्याने स्थापन करण्यात आलेली एस I T समिती संतोष देशमुख यांच्या हत्येची निष्पक्ष आणि जबाबदारीपूर्वक तपास करते का? खरंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना यातून न्याय मिळेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.